स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करत आहात. Hard work, smart work, team work, technology, सगळ्याच पद्धतीने. आई वडिलांना अभिमान आहे, स्वतःला आनंद आहे. आपली स्वप्न, तुम्ही तुमचा जीवन प्रवास सांगत आहात. बघा किती भारी वाटतंय.
थांबा, ते व्हिडिओ करा.
कल्पना करा आणि हात जोडून, हात जोडून धन्यवाद म्हणा.
2 मिनिटं.
डोळे बंदच, हात जोडलेले, डोळे बंद, हात जोडलेले, हात जोडा सगळ्यांनी. धन्यवाद म्हणा. सर्वप्रथम आज आपण जिवंत आहोत.
चिनू माझं बॅग.
ब्रह्मांडाला, परमात्म्याला धन्यवाद. Thank you so much God, thank you so much. मनातल्या मनात धन्यवाद. सर्वप्रथम ब्रह्मांडाला, ईश्वर, परमेश्वर, भगवंत, संत, आदर्श, महापुरुष, महामानव, आपले प्रेरणास्थान, आपले कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, आराध्य देवता, नतमस्तक व्हा. साष्टांग सादर प्रणाम, साष्टांग दंडवत. डोळे बंद. आईवडिलांच्या चरणावरती माथा टेकवा, समर्पण भाव. आईवडील हे पहिले आपल्यासाठी दैवत आहेत, ईश्वर आहेत, परमेश्वर आहेत. आपले आदर्श, आपले शिक्षक, धन्यवाद म्हणा ज्यांनी आपल्याला शिक्षण दिलं, संस्कार दिलं. धन्यवाद म्हणा सीमेवरील सैनिक बांधवांना ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. धन्यवाद म्हणूया. Thank you so much. अन्नदाता सुखी भव, शेतकरी बांधव, ज्यांच्यामुळे आपल्याला दोन वेळेचं अन्नधान्य मिळतं, जेवण मिळतं. धन्यवाद म्हणा. आपल्या जीवनातील संपर्कातील प्रत्येक व्यक्ती ज्यांच्यामुळे आपण इथपर्यंत आलो. धन्यवाद म्हणा. आई वडील, पती पत्नी, मुलं, परिवार, भाऊ बहीण, परिवार, संपर्कातील प्रत्येक व्यक्ती, मित्र, नातेवाईक, जीव जंतू, वस्तू वास्तू.